काळी पिवळीत कोंबलेत क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी. समोरच्या सीटवर 5 जण बसल्याचा व्हिडिओ आला समोर. अपघाताची शक्यता, कारवाईची मागणी. बुलढाणा ते चिखली मार्गावर काळी पिवळीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नियमबाह्यपणे प्रवासी वाहतूक होत असल्याचा व्हिडिओ समोर आला असून पोलीस व RTO विभागाचे याकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. बुलढाणा ते चिखली दरम्यान एका काळी पिवळी गाडीमधून प्रवास करताना एका सुज्ञ प्रवाशाने सदर व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून सदर व्हिडिओ BCCN न्यूजला पाठवला आहे. सदर व्हिडिओमध्ये काळी पिवळीच्या समोरील सीटवर नियमबाह्यपणे ड्रायव्हरसह एकूण 5 लोक बसल्याचे दिसत असून चालकाच्या बाजूला चक्क 4 प्रवासी बसल्याने चालकास गिअर बदलताना व गाडी चालवताना अडचण निर्माण होऊन मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र याकडे साफ दुर्लक्ष करत काळी पिवळी चालकाने पैशांसाठी प्रवाशांचा जीव धोक्यात घालत क्षमतेपेक्षा कितीतरी जास्त प्रवासी आपल्या गाडीमध्ये कोंबल्याचे या व्हिडिओवरून दिसत आहे. तथापि यावर संबंधित प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.